हाय, हॅलो, नमस्कार. Sugandha vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुमचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळचे आत्ता 10 वाजले आहेत आणि माझी जी आपली घरातली जी कामं असतात स्वयंपाक ते फरशीपर्यंत सगळी आवरलेली आहे. कारण आज आहे गुरुवार आणि आज ना मला स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. मी स्वामींची मूर्ती आणलेली आहे. तर कुठून आणली आणि कधी आणली हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आज गुरुवार आहे, चांगला दिवस आहे, तर म्हणलं स्वामींचा अभिषेक करूया. पण अभिषेक करायची मला थोडी पण माहिती नव्हती. तर मग मी यूट्यूब आणि असं विचारून सगळी माहिती करून घेतली आणि म्हणलं मग आज ना अभिषेक करूया. तर 10 आणि 12 असा वेळ माझ्याकडं आहे अभिषेक करण्यासाठी. सकाळची जी देवपूजा आहे ती पण माझी रोजची देवपूजा झालेली आहे. दिवा लावून फुले वगैरे वाहून ती पूजा पण मी करून घेतली सकाळी लवकरच. अभिषेक करायचा होता म्हणून सगळी तयारी आधीच करून ठेवली. मग आता फक्त अभिषेकच करायचा आहे. तर म्हणतात ना की कोणती पण पूजा करायच्या आधी पहिला दिवा प्रज्वलित करायचा. तर पहिला मी दिवा लावून घेतला आणि दिव्याला फूल, हळद, कुंकू, अक्षता, चंदन, गंध हे सगळं लावून नमस्कार करून घेतला. आणि खाली ना मी पहिला पाट ठेवला, एक पाट आहे ना छोटासा, तो पाट ठेवलेला आहे बघा. आणि त्याच्यावरती एक वस्त्र हंतरलेलं आहे आणि वस्त्रावरती एक प्लेट ठेवली आणि त्या प्लेटमध्ये ना 4 अशी मस्त पिवळ्या कलरची फुलं ठेवली आणि त्या फुलांमध्ये ना मी आता स्वामींना ठेवणार आहे. आणि अभिषेक करण्यासाठी ना बघा मी काय काय घेतलेलं आहे तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी पाणी, कच्चं दूध, पंचामृत, हिना अत्तर आणि गंध आणि हिना अत्तरचं पाणी असं मी घेतलेलं आहे अभिषेक करण्यासाठी. तर पहिला मी ना आपल्या पाण्याने अभिषेक करणार आहे. पाण्याने अभिषेक केल्याच्या नंतरनं पंचामृतनी मी अभिषेक करणार आहे आणि पंचामृतनी केल्याच्या नंतरनं कच्चं दूध आणि कच्च्या दुधाच्या नंतरनं जे गंध आणि हिना अत्तरचं पाणी आहे त्या पाण्याने अभिषेक करणार आहे. आणि ते झाल्याच्या नंतरनं परत पाण्याने अजून मी अभिषेक करणार आहे. माझ्याकडे ना पहिला फोटोच होता, मूर्ती नव्हती. आणि माझी ना खूप दिवसापासून इच्छा होती की स्वामींची मूर्ती माझ्या घरी घेऊन यायची, पण आत्तापर्यंत योग आला नाही आणि आत्ता तो योग आलेला आहे. स्वामींना अक्कलकोटवरनं मी माझ्या घरी घेऊन आलेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे स्वामींची मूर्ती आहे आणि अक्कलकोटच्या ज्या गाभाऱ्यातनंच मूर्ती घेऊन आलेली आहे. आणि ते दादा म्हटले होते की मूर्तीचा अभिषेक केलेला आहे, पण तरी पण म्हटलं आपल्या पण घरात स्वामींचा अभिषेक झाला पाहिजे. आणि माझी खूप इच्छा होती स्वामींचा माझ्या घरात अभिषेक करून त्यांना स्थायिक माझ्या घरात करण्याची. तर त्याच्यासाठी ना मग मी घरी पण अभिषेक करणार आहे स्वामींचा. तर हे बघा मूर्ती तुम्ही पाहू शकता, म्हणजेच खूप जड आणि छान मूर्ती आहे. आणि सगळ्यात आधी बघा मी मूर्तीला ना हिनात्तर लावून घेणार आहे पहिलं हिनात्तर. हे बघा साईडला मी तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती हे पण सगळं साहित्य जे मला साहित्य लागतं ते सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. म्हणजे परत पूजा करताना उठायला नको. तर पहिलं बघा मी हिनात्तर लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हिनात्तर लावून घेतलं. त्याच्यानंतर नाही ना स्वामींना ना तुळसीपत्र पण मी मूर्तीवरती अर्पण करणार आहे बघा स्वामींच्या. आणि त्याच्यानंतर मी पहिला पाण्याचा आता अभिषेक करणार आहे. पाण्याचा झाल्याच्या नंतरनं मी पंचामृतचा अभिषेक करणार आहे. आणि पंचामृतचा झाल्यानंतरनं दुधाचा झाल्यानंतरनं बघा गंध आणि हिनात्ताचं जे पाणी आहे त्या पाण्याचा अभिषेक करणार आहे. आणि नंतरनं जे साधं पाणी आहे त्या साध्या पाण्याचा मी अभिषेक करणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी अभिषेक करणार आहे. आणि जी माहिती मी विचारून घेतली आहे, जी यूट्यूबला बघितली आहे तशाच प्रकारे मी अभिषेक करत आहे. आणि हा अभिषेक झाल्याच्या नंतरनं म्हणजे अभिषेक करताना आपल्याला हे पंचामृत स्वामींना थोडं हलक्या हाताने चोळायचं पण आहे स्वामींना. तर असं व्यवस्थित हलक्या हाताने स्वामींना चोळून घ्यायचं आहे, सगळ्या अंगाला ते पंचामृत लावून घ्यायचं आहे. आणि हा अभिषेक झाल्याच्या नंतरनं मला परत चांगल्या पाण्याचा अभिषेक करायचा आहे. ही साईडला तुम्हाला जी गळती दिसत आहे ना ती गळती लावून मी परत त्यांना दुसऱ्या प्लेटमध्ये आता स्वामींना ठेवणार आहे. आता इथनं मी त्यांना स्वच्छ धुवून घेणार आहे, पुसून घेणार आहे. आणि दुसरी एक स्वच्छ दुसरी प्लेट आहे त्याच्यामध्ये परत स्वामींना ठेवून मी चांगल्या पाण्याचा ह्या गळती लावून अभिषेक करणार आहे. कारण ना मला दुसऱ्या सेवा पण करायच्या आहेत स्वामींच्या अभिषेक करताना. आणि पळीने पाणी जर आपण घालत राहिलो ना तर मग आपलं वाचनाकडे दुर्लक्ष होतं आणि वाचन व्यवस्थित होत नाही. तर त्याच्यासाठी मी गळती लावून स्वामींच्या ज्या सेवा आहे श्री स्वामी समर्थ मंत्र, अथर्वशीर्ष, श्रीसुक्त, पुरुष सुक्त, तर अशा प्रकारे मला आत्ता परत स्वामींचा चांगल्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर हे बघा मी असं ह्या चांगल्या प्लेटमध्ये परत स्वामींना ठेवलेलं आहे आणि गळती लावून मी त्या सेवा करून घेणार आहे. तर त्या माझ्या सगळ्या सेवा झाल्या आहे बघा स्वामींची. अशा प्रकारे मस्त अशी पूजा करून मी त्यांची स्थापना केलेली आहे. बघा त्यांना छान असा शृंगार केलेला आहे, त्यांना वस्त्र मुकुट, माळ, लोड हे सगळं मी त्यांना व्यवस्थित मस्त त्यांचा शृंगार करून त्यांची स्थापना माझ्या देवघरात केलेली आहे. आणि स्वामी माझ्या घरात आज स्थायी झालेले आहे, त्यांची स्थापना झालेली आहे. आणि आजपासून माझ्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आज स्वामींकडे आहे असं स्वामींना मी म्हटलं, त्यांचं दर्शन घेतलं. तुम्ही पण दर्शन घ्या बघा. स्वामी सगळ्यांना सुखात आणि आनंदात ठेवा, सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा. आणि हे असं अक्कलकोटवरनं स्वामी माझ्या घरी स्थायिक झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. छान अशी देवपूजा झालेली आहे, किती प्रसन्न वाटते पहा. ज्या काही सेवा आहे त्या सेवा पण माझ्या चांगल्या झाल्या, म्हणजे ज्या मला करायच्या होत्या त्या सेवा सगळ्या मी करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर ना मला सायंकाळी परत 11 माळी आणि ना आम्हाला आरती पण बघा भेटली होती. आम्ही जेव्हा अक्कलकोटला गेलो होतो ना तेव्हा स्वामींची आरती पण आम्हाला भेटली होती बघा. हा स्वामींचा मठ आहे, इथं आरती चालू आहे स्वामींची आणि खूप अशी गर्दी होती, छान अशी आरती झालेली. तर ती क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केली आणि मी तुम्हाला पुढे ना अक्कलकोटचा आमचा प्रवास पण सांगेल. तर त्याच्या आधी बघा मी 11 माळी करून घेतल्या, स्वामी सारामृतचा एक पाठ करून घेतला, तारक मंत्र करून घेतला. तर ह्या सगळ्या सेवा मी करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर ना आम्हाला आरती पण करायची होती, मंत्रपुष्पांजली करायची होती, परत स्वामींना नैवेद्य दाखवायचा होता. तर असा आहे माझा अभिषेक. अभिषेकमध्ये काही चूक भूल झाली असेल तर माफ करा, क्षमा करा. आणि मागच्या हप्त्यामध्ये ना बुधवार आणि गुरुवार असा आम्ही अक्कलकोटच्या दर्शनाला गेलो होतो बघा. बुधवारी ना रात्री आम्ही 11 वाजता निघलो होतो, तर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी 5:45 आम्ही अक्कलकोटला पोचलो. आणि अक्कलकोटला पोचल्यानंतर ना आम्ही तिथे ना भक्तनिवास म्हणून आहे ना, तिथे आम्ही रूम घेतला आणि तिथे आम्ही फ्रेश झालो बघा. आणि मग नंतर फ्रेश होऊन आम्ही अक्कलकोटच्या मंदिरामध्ये गेलो स्वामींच्या दर्शनासाठी. आता तिथे आम्ही स्वामींना नारळ, फुलं, खडीसाखर हे सगळं घेतलं बघा तिथं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही मंदिरामध्ये गेलो. मंदिरात गेल्यानंतर खूप गर्दी होती, पण मग झालं पटकन गेलो आम्ही गाभाऱ्यामध्ये आणि गाभाऱ्यामध्ये गेलो आणि त्याच्यानंतर ना मग दर्शन केलं स्वामींचं. आणि आम्हाला म्हणजे खूप आमचं भाग्य की आम्हाला स्वामींची तिथं आरती पण भेटली आणि दर्शन वगैरे केलं, छान प्रकारे दर्शन झालं. गर्दी तर खूपच होती म्हणा, दर्शन झालं. आणि सकाळचे 9 वाजता बरोबर 9 वाजायच्या आधी आम्हाला स्वामींचं दर्शन झालं. आणि मग दर्शन घेतलं, थोडा वेळ तिथं बसलो. जो रुद्राक्षाचा जो मोठा फोटो आहे ना तिथं फोटो काढले आणि तिथं बसलो. आणि तिथनंच त्या गाभाऱ्यातनंच मी ना स्वामींची मूर्ती त्या दादांकडनं घेतली आणि मग थोडी खरेदी केली. स्वामींना मुकुट, लोड, माळा हे सगळं मी तिथनं खरेदी करून घेतलं स्वामींसाठी. आणि त्याच्यानंतरनं मग आम्ही चोळप्पांचे जे वंश, त्यांचे घर, त्या घरी स्वामी समाधी मठ, गोमुख, अन्नछत्र अशा सगळ्या ठिकाणी स्वामींच्या जाऊन आलो. आणि त्याच्यानंतरनं आम्ही जेवण केलं आणि बरोबर जेवण करून ना आम्ही तुळजापूरला परत निघालो. आणि तुळजापूरला पण मग आम्ही आई भवानी, तुळजाभवानीची नाही का ओटी वगैरे भरायची होती, तर ओटी भरली, दर्शन केलं आणि छान असं आमचं दर्शन झालं. आणि तिकडनंच मी स्वामींना माझ्या घरी घेऊन आले बघा अक्कलकोटवरूनच. माझी इच्छा होती, मी तर पुण्यामध्ये पण घेतली असती स्वामींची मूर्ती, पण मी एवढ्या दिवस घेतली नाही, कारण माझी स्वतःची इच्छा होती अक्कलकोटवरनं स्वामींना आणण्याची. तर बघा आरती झाली, त्याच्यानंतरनं मग आम्ही मंत्रपुष्पांजली घेतली स्वामींची. आणि आरत्या ना माझ्या पाठ नाही, तर मग मी मोबाईलला लावूनच ज्या केंद्रात ज्या आरत्या होतात ना त्या आरत्या केल्या. आणि अशा प्रकारे बघा पूजा झालेली आहे, मस्त अशी पूजा झालेली आहे. आरती, मंत्रपुष्पांजली आणि सगळ्यांनी आम्ही दर्शन घेतलं. आणि नंतरनं ह्यांनी पण म्हणले, ह्यांना म्हटलं तुम्हीच नैवेद्य दाखवून घ्या. आणि स्वामींना पिवळ्या कलरची मिठाई आवडते म्हणून ना स्वामींसाठी ना पिवळ्या कलरचे पेढे आणले होते. आणि हे बघा तुपाची आणि कापूर दोन्ही अशा आरत्या आम्ही करून घेतल्या. आणि मग आता नैवेद्य दाखवत आहे. तर स्वामी सगळ्यांना सुखात आनंदात ठेवा आणि सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ द्या. आणि चूक भूल झाली असेल तर माफ करा. माझी भोळी भाबडी पूजा तुमच्या चरणी रुजू करून घ्या आणि माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा करून घ्या अशी स्वामींना प्रार्थना केली. आणि प्रसन्न असं वातावरण झालं बघा. स्वामींना नैवेद्य दाखवलं ह्यांनी आणि स्वामींना म्हटलं पेढा पण स्वामींना भरवा, तर स्वामींना पेढा पण भरवला. तर अशी आहे आजचा अभिषेक आणि आजची पूजा. आदित्य नव्हता आरतीसाठी, कारण तो ना क्लासला गेलेला होता. तर मग आम्ही तिघांनीच आरती करून घेतली. असं छान दर्शन झालं. वातावरण पण घरामध्ये खूप असं प्रसन्न झालं. मला स्वामी सारामचा पाठ करायचा होता, तो पण मी केला. परत मला तारक मंत्र करायचा होता, तो पण केला. मी स्वामींच्या 11 माळी केल्या. आणि संध्याकाळी आता स्वामींसाठी मला जेवण पण बनवायचं होतं, जेवणाचा पण नैवेद्य दाखवायचा होता. तर हे सगळं करता करताना मला सायंकाळचे बघा 7:30 वाजले होते आणि 7:30 वाजलेले आहे आणि मस्त असं बाहेर वातावरण झालेलं आहे. आणि आता पाऊस पण उघडलेला आहे. हे बघा छान असं वातावरण झालेलं आहे, बिलकुल पाऊस पडत नाही असा आहे व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय, पुन्हा भेटूया. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.